नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख Surajya Marathi. पाहुयात आजची घडामोड. आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बारी जहागीरदारवाडीत भव्य आरोग्य शिबीर, एकशे एकाहत्तर नागरिकांची तपासणी. A S K foundation, B I S L D आणि प्रवरा ट्रस्टचा उपक्रम, मोफत औषधोपचार. अहिल्यानगर येथील बारी जहागीरदारवाडीत A S K foundation Mumbai यांच्या सहकार्याने आणि बायफ नाशिक संचलित समृद्ध किसान प्रकल्पांतर्गत एक भव्य आरोग्य तपासणी शिबीर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे आयोजन प्रवरा मेडिकल ट्रस्ट loni यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. शिबिरादरम्यान एकूण एकशे एकाहत्तर नागरिकांची विविध रोगांवर तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. या आरोग्य शिबिरात एच बी, रक्तदाब, शुगर, रक्तगट, लॅब तपासण्या आणि औषध वाटप यासारख्या महत्त्वपूर्ण तपासण्या करण्यात आल्या. विशेष म्हणजे पावसाळ्यात फैलावणाऱ्या साथीच्या आजारांपासून नागरिकांना वाचवण्यासाठी हे शिबिर प्रभावी ठरणार आहे. या उपक्रमासाठी ए एस के फाउंडेशनचे सिद्धार्थ अय्यर आणि अरुण बांबळे, तर बायफ B I S L D नाशिकचे सुधीर वागळे, प्रदीप खोसे, सुरेश सहाणे यांचे मार्गदर्शन लाभले. तसंच राम कोतवाल, विष्णू चोखंडे, मच्छिंद्र मुंढे, वर्षा भागडे यांनी शिबिराच्या आयोजनात मोलाचा सहभाग घेतला. प्रवरा ट्रस्टच्या डॉक्टर दिग्विजयराज जोशी, डॉक्टर कृष्णा मधे आणि त्यांच्या टीमने अत्यंत सेवाभावनेने तपासणी केली. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि सेवाभावी डॉक्टरांच्या टीममुळे हे आरोग्य शिबिर अत्यंत यशस्वी ठरले. Surajya Marathi प्रतिनिधी अजय पवार, बारी जहागीरदारवाडी, अहिल्यानगर.